तुम्ही कधी स्वतःचे लाड केलायत का? काल परवाच्या वाचनात मला आलेलं होतं की स्वतःचे लाड स्वतः करून घ्या. ते एवढा शब्द मला भावला ना की खरंच मी सुद्धा ना स्वतःचे लाड करून घ्यायचं विसरून गेले. आता मुलं लहान असले की आपण मुलांचे लाड करतो किंवा मुलंही आपल्याला म्हणतात आई आपल्याला प्रेमच करत नाही, माया करत नाही, एवढे लाड करते का? लाड लाड शब्द तर आपण खूप ऐकलेलो असतो, पण कधी स्वतःचे केले का आपण? आता आपण संसारामध्ये पडलोय म्हटल्यावर पहिला प्रत्येक वेळेला असं असतं की आपण समोरच्यांचा पहिला विचार करतो आणि मग नंतर ना आपलं होऊन जातं. तर तुम्हाला तरी कशामुळे आराम जर मिळू शकत असेल किंवा तुम्हाला जर स्वतःचे लाड करायचं असेल, आता स्वतःचे लाड करणं म्हणजे काय, तर स्वतःला आवडणारी गोष्ट करणं. कुणाकुणाला संगीत ऐकायला आवडतं, तर कुणाला शांत वर्णात बसायला आवडतं, तर कुणाला डान्स करायला आवडतं. असे वेगवेगळे प्रत्येकांचे छंद असतात ना, तर त्यातूनच आपण ते छंद जोपासणं किंवा आपल्याला बरं वाटणं, आपल्या मनाला सॅटिस्फॅक्शन होणं, त्यासाठी ज्या काही गोष्टी तुम्हाला आवडतात ना त्या करणं म्हणजेच आपले स्वतःचे लाड करून घेणं असं मला वाटतं. बट प्रत्येकांची व्याख्या ही वेगळी असू शकते. फक्त मला एकच यामधनं मेसेज द्यायचा आहे की स्वतःचाही तुम्ही विचार करा, स्वतःवरती प्रेम करा, स्वतःचे लाड करून घ्या. रोज सकाळी उभे राहा आरशासमोर आणि म्हणा की I am strong, आजचा दिवस माझा खूप छान जाणार आहे, माझं माझ्यावरती प्रेम आहे, माझ्या माणसांच्यावरती प्रेम आहे, मी जे काम करतो त्या कामावर माझं प्रेम आहे. चला तर बोलता बोलता मी तयारी झाले आणि निघाले मंदिराकडे. तर ॲक्च्युली काल आपलं विसर्जन वगैरे सगळं झालेलं होतं, तुम्ही लास्ट ब्लॉग तुम्ही बघितलाच असाल. तर आपल्याला आज जायचं आहे मंदिरांमध्ये आणि मंदिरामध्ये सोळंकर आणि दशलक्षींची पूजा वगैरे आता आपली लोपी वगैरे झालेली आहे. तर ॲक्च्युली माझं प्रत्येक वेळेला असं होतं की मी लिफ्टमधनं का व्हिडिओ घेते, तर बाहेर पडल्या पडल्या ना की आपल्या गणपती बाप्पाचं खूप छान दर्शन मिळतं. त्यामुळे आता मोस्टली माझे सगळे सुरुवात तर आपली इथूनच होत असते, गणपती बाप्पा मोरया. कारण जसं लिफ्टमधनं बाहेर पडतो ना तसं आपल्याला गणपती बाप्पा दिसतात ना, तर पूर्ण फ्रेश होऊन जातो. चला तर आपण आता पोचलो आहे मंदिरामध्ये. ही निगडी प्राधिकरणमधलं आपलं मंदिर.
तू वर ठेव पिलो तुझं स्कूलचं एक आहे.
जय भगवान की जय. चलो चलो चलो. सिद्धाण नमो आयर्याण नमो वज्रायाण नमो लोय सर्व साहुण. छान पूजा झाली, आरती झाली, सगळं झाल्यावरती ह्या आपल्या माधवीताई शिरवाळे आहेत ना, तर ह्यांनी जे लोपीमध्ये बसणारे सगळे जे लेडीज होते ना, तर त्यांच्यासाठी ना की जेवण दिलेलं होतं सगळ्यांसाठी. छान आयडिया आहे. ॲक्च्युली आमच्याही डोक्यात आलेलं होतं. मग म्हटलं की आता आपण नेक्स्ट टाईम काहीतरी असं काहीतरी करू, कारण इथं पूर्ण शुद्धतेत किंवा सवळ्यांना कोणी देतील की ह्याची आयडिया नव्हती खरंच. तर मग ॲक्च्युली काय झालं की त्यांच्याकडनं ते कार्डही घेतलं आम्ही आणि नेक्स्ट टाईम आपण दशलक्षण किंवा सोळंकरमध्ये जे काही लेडीज बसलेले आहेत ना, त्यांच्यासाठी आपण एक दिवसाचं काहीतरी प्रयत्न तरी करूच. चला तर अशा पद्धतीनं जाऊन आले मंदिरातून. आल्यानंतर cake आपल्याला बेक एक करायचा होता, कारण एक केकचा ऑर्डर होता. सो लगेच मी तयार करायला घेतलं आहे, कारण परत आपल्याला श्रीषालाही आणायला जायचं आहे. म्हटलं की बेक करून क्रमकोट वगैरे करून मग नंतर ना बाकीचं आपल्याला प्रोसेस वगैरे करता येईल. म्हणून म्हटलं की पटकन आले, cake बेक करायला लावले आणि नंतर इकडं क्रीमी मी फेटायला घेतले. आणि चला तर मग आता आपण श्रीषालाही घेऊन येऊ आणि संध्याकाळी आपण डेकोरेशन वगैरेच करू. चला तर मग कसं वाटतंय व्हिडिओ ना की नक्की मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडे चुका होत असतील कारण सुरुवात आहे आणि मे बी हळूहळू प्रोसेस ग्रोथ वगैरे होईलच. पण चला सध्या हे ॲक्च्युली कुकिंग व्हिडिओ कसा असतो की कॅमेरा एका ठिकाणी फिक्स करा, मेनू बनवा आणि होऊन जातं. पण हे ॲक्च्युली ना खरंच म्हणजे यूट्यूबरमध्ये डेली ब्लॉगिंग करणं ना खरंच खूप अवघड आहे.
तर हा आहे आपला जंगल थीम. आणि मग म्हटलं की अशा पद्धतीने काहीतरी करू. तर cake हा आपला 1 किलोचा आहे, पण 2 लेअरमध्ये मागत होते म्हणून म्हटलं की थोडंसंच जास्त काही 2 लेअर मला करता आलेलं नाही आहे. आणि जंगल थीम cake आहे हा. तर डेकोरेशन कसं वाटलं? cake खरंच माझी टेस्टी होतात म्हणून ऑर्डर येत असतात आणि आले तर मोठेच येतात आणि मोठेच घ्यायचाही प्रयत्न करते, कारण छोट्या छोट्यामध्ये पण वेळ जातोच. पण ठीक आहे, आता एकेकांना आवडतं म्हटल्यावर मी देते, कारण माझ्यामुळे त्यांचं सेलिब्रेशन थांबता कामा नाही आहे. हा आपला जंगल थीम cake कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला. आणि अजून असं खरंच खूप काय काय करायची इच्छाही आहे. स्वतःचं लाड तर करून घेणारच आहे इथून पुढं, आपणही स्वतःचं लाड करून नक्की करून घ्या. आणि मी श्रीषाला सांभाळत किंवा आपलं घर सांभाळत छोट्या मोठ्या गोष्टी मी करत असते, बेकिंग असतं, कुकिंग असतं वगैरे. सो त्यातून मी खरंच खूप खुश आहे. आधी जरा वाटत होतं एवढं आपण शिकले, जॉब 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 जरा मध्ये करत होते, थोडंसं डिप्रेशनमध्ये पण गेले की जॉबच करायला मिळेना वगैरे असं, म्हणजे सगळ्या गोष्टी जमून यायला पाहिजेत. पण मला कळालं मी कशी मुलगी आहे ती, ते मी स्वतःला ॲक्सेप्ट केलं आणि आहे त्यामध्ये आता खरंच खुश आहे. कारण मी खूप वेळा ट्राय केलं, जॉब करून बघितली, श्रीषाला डे केअरमध्ये ठेवून किंवा तिला असं ठेवून सगळ्या गोष्टी ट्राय केल्या, पण माझं मन खरंच लागत नाही आहे. आता माझं मन पूर्ण मुलीच्यात आणि संसारात अडकलेलं आहे, त्यामुळे माझं नाही आहे धाडस आता बाहेर जाऊन सगळं असं सोडून जॉब करणं वगैरे. सो स्वतःला ॲक्सेप्ट केले मी. आपलं ऑलरेडी आधीचा एक चॅनल सुरूच होता, म्हटलं ब्लॉगिंगचाही आपण नवीन चॅनल चालू करू आणि तोही आपण डेली ब्लॉगिंगही होईल, मेनू पण होऊन जाईल. एक वाक्य आहे की a satisfied life is a better than successful life. Success तर सगळेच होतात, नो डाऊट. तर सक्सेसची व्याख्या हे आपण बाकीचे सगळे ठरवतात, आपण नाही ठरवत ते. पण सॅटिस्फाईड राहणं ही ना खरंच खूप गरजेचं आहे सध्याच्या युगात तरी, आता मला तरी वाटतं. चला तर मग हे अशा पद्धतीनं आपला cake तर तयार झालं. छोट्या मोठ्या गोष्टीही आपण बोलत बोलत काहीतरी करूच, आपण बोलूही, कारण स्वतःला मोटिवेट राहणं ही इतकंच खूप गरजेचं आहे. आणि मलाही वाटतं की आपल्या व्हिडिओमधनं 1% जरी कोणी मोटिवेट झालं तरी खूप आहे. म्हणजे नाही आहे की जॉब करणं म्हणजेच एक सक्सेसफुल वुमन आहे वगैरे, अशा कोणत्याही पद्धतीचं नाही आहे. त्यामुळे जे काही तुम्ही काम करताय ते फुल डेडिकेटेड 100% देऊन करा, सगळ्याच गोष्टी होतात. घर सांभाळणं, मुलं सांभाळणं, आपली फॅमिली सांभाळणं खूप मोठा टास्क आहे. जे बाहेर जाऊन करतात ना वुमन, वर्किंग वुमन वगैरे असतात, त्याच्यापेक्षाही खरंच खूप अवघड आहे. वर्किंग वुमन तर हॅट्स ऑफ, ग्रेटच आहे ते, नो डाऊट. पण घर सांभाळणं ही तितकंच गरजेचं आहे आणि तितकंच अवघडसुद्धा काम आहे. चला तर मग बोलता बोलता आपलं cake फिनिश झालं, ऑर्डरही आपण त्यांना देऊ. आणि नक्की आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नाही आवडलं तरी लाईक करा, शेअर करा, फ्री ऑफ कॉस्टच आहे आपल्यासाठी. आणि असे छान छान आपण बोलत राहू, व्हिडिओ करत राहू, आपली फॅमिली ही मोठी मोठी होत जाऊ दे. चला तर मग नेक्स्ट टाईम असाच छान छान ब्लॉग घेऊन येत जाईन. स्वतःची काळजी घ्या. Take care and see you in next video.
हां, जाता जाता एक सांगायचं विसरून गेले, स्वतःचे लाड करून घ्या स्वतः, दुसऱ्यांच्यावर अपेक्षा करू नका. स्वतःचे लाड स्वतः करा, स्वतःचा छंद स्वतः निवडा. फक्त आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होणार नाही आहे किंवा काही गोष्टी अयोग्य आहेत अशा काही गोष्टी करू नका. ज्या काही गोष्टी तुम्हाला समाधान मिळतं किंवा आपल्याला आराम मिळतो किंवा तुम्हाला डान्स करून जर मजा वाटत असेल किंवा पूर्ण मूड फ्रेश होत असेल तर तुम्ही डान्स करा. नो मॅटर की तुमचं वजन किती आहे, मला डान्स येत नाही आहे वगैरे अशा काही गोष्टी मनात धरू नका. So enjoy every day, because प्रत्येक दिवस आपला आनंदात जगायला पाहिजे, कारण आयुष्य आपलं एकदाच आहे. सो चला, कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. स्वतःचे लाड स्वतः करून घ्या. So bye bye, take care, see you in next video.